पॅकेज बनवा आहे का आहे अजून काही निष्पन्न होत नाही आमचं आंदोलन कर्जमुक्तीच होत आमच्या आमचं आंदोलन एम एस पी च्या संदर्भात होत दिव्यांगाचं होतं मेंढपाळांचं मच्छीमारांचं आज सोयाबीनला मार्केट मध्ये भाव तीन हजार रुपये आहे कापूस सहा हजाराने कुणी घ्यायला तयार नाही अजून खरेदी केंद्र सुरू केले नाही मी कलेक्टरशी बोललो तेव्हा पंधरा तारखेला सुरु करतोय पण पंधरा तारखेला सुरु करण्याची अवस्था आजही जिल्ह्यात दिसत नाहीये प्रचंड कापूस येऊन पडला मार्केटमध्ये कमी भावानं म्हणजे अकरा हजाराचा कापूस आम्ही सहा हजाराला विकावं लागतं हे नुकसान भरपाई देणार कोण तुमचं सोयाबीन तीन हजाराला विकावं लागतं ते सुद्धा घेतलं जात नाही पण खरेदी केंद्र कधी सुरू करणार आहे पंजाबच्या शेतकऱ्याचे नव्वद टक्के आम्ही पाहतो खरेदी केलं जातो माल तिथला आणि आमचा वीस टक्के नाही याच्या सगळ्या निषेधार्थ अठ्ठावीसचा मोर्चा आमचा ठाम आहे आम्ही परत येणार नाही नागपूर चारही बाजूने घेरल्याशिवाय कर्जमुक्तीशिवाय शिवाय नागपूर पासून आम्ही पायता इकडे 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 पाय परतणार नाही आम्ही तिथे ठाम राहू जितके दिवस थांबायच असेल तितके दिवस थांबू